ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व ओबीसी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं शिरोळ तहसीलदारांना निवेदन. ओबीसी समाजावर अन्याय करणारा शासनाचा एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा जी आर तात्काळ मागे घ्यावा. ओबीसी आरक्षणामध्ये कोणत्याही समाजाचा अन्यायकारक समावेश होऊ नये, तसेच ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व, हक्क आणि आरक्षण संरक्षित राहावे यासाठी शासनाने ठोस धोरण जाहीर करावं, अशा मागणीचं निवेदन अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व ओबीसी आरक्षण बचाव कृती समिती कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं शिरोळ तहसीलदार यांना देण्यात आले.
ओबीसी समाज या शासन निर्णयाचा तीव्र निषेध करतो असे सांगून हा निर्णय मागे घेतला गेला नाही तर आम्हाला लोकशाही मार्गाने व्यापक आंदोलन उभारावं लागेल, असा इशारा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदचे जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब बागडी यांनी यावेळी दिला. निवेदनात म्हटलं आहे की एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडून शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या निर्णयानुसार मराठा समाजातील काही व्यक्तींना मराठा कुणबी समाजाशी जोडून ओबीसी प्रमाणपत्र मिळवून देण्याचा मार्ग मोकळा करण्यात आला. हा शासन निर्णय पूर्णपणे अन्यायकारक, बेकायदेशीर व असंवैधानिक आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजातील सुमारे चारशेहून अधिक जातीच्या हक्कावर गदा येणार असून त्यांना शिक्षण व नोकरीच्या क्षेत्रात होणारे प्रतिनिधित्व गंभीर स्वरूपात घटणार आहे. याबाबत घटनात्मक उल्लंघन अनुच्छेद पंधरा चार व सोळा चार प्रमाणे आरक्षण हे फक्त सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांना देता येतं. मराठा समाजाचा समावेश हा या तत्वाचा भंग आहे. आधीच मर्यादित संधी असलेल्या ओबीसी समाजातील घटकांना आणखीन मागे ढकललं जाईल व सर्वोच्च न्यायालय व विविध आयोगांनी स्पष्ट केलं आहे की केवळ राजकीय दबावाखाली जातीचा समावेश आरक्षणात करता येत नाही. असं असताना सर्वोच्च न्यायालय निर्णयाचं उल्लंघन झालं असल्याच्या हरकती निवेदनात केल्या आहेत. इब्राहिम मोमीन, सुरेश क्षीरसागर, विश्वकर्मा वंशीय समाज संघटनेचे राज्य सरचिटणीस संजय सुतार, अनिल क्षीरसागर, आकाश कुरणे, सचिन परेट, हर्षल कांबळे, प्रसाद वाघमोडे, अशोक ऐनापुरे, आप्पालाल मुल्लानी, अमर कोरवी, अमरसिंह कांबळे आदींच्या निवेदनावर सह्या आहेत. जयसिंगपूर येथे उपविभागीय पोलीस अधीक्षक यांनाही याच आशयाचं निवेदन देण्यात आले. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.
तहसील कार्यालयावर शिरोळ तालुक्यातल्या समस्त ओबीसी बांधवांच्या वतीनं आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद ज्यांचे जनक नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या समितीच्या वतीनं या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये आज ओबीसी आरक्षण बचाव समिती ही शिरोळ तालुक्यामध्ये स्थापन झालेली आहे आणि या समितीच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदारांना आम्ही निवेदन देणार आहे. परवाच एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलांच्या माध्यमातून या ठिकाणी आझाद मैदानावर उपोषण झालं आणि त्या उपोषणामध्ये महाराष्ट्र सरकारनं मराठा मराठी मराठा समाजासाठी एक उपसमिती निर्माण केली होती आणि त्या उपसमितीच्या माध्यमातून जरांगे पाटलांना एक जी आर पारित केला. त्यामध्ये तो जी आर या समस्त ओबीसी समाजाला त्यांच्या न्याय हक्क अधिकारावर गदा आणणारा हा जी आर आहे आणि तो जी आर तात्काळ रद्द करावा, कारण तो जी आर जो काढलेला आहे त्याबाबत सरकारनं त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नाही. गणगोत, नातेवाईक, कुळातील असे संभ्रमात टाकणारे शब्द टाकून आमच्या ओबीसी समाजावर अन्याय होईल असे अशा पद्धतीचं त्यामध्ये जी आरमध्ये वर्तन केलेलं आहे.